शनिवार नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी खासदार हेमंत गोडसे लोकसभा मतदारसंघ इगतपुरी तालुक्यातील काळुस्ते गट दौरा या भागात दौऱ्यावर असून या दौऱ्याअंतर्गत खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते खैरगाव, शेनवड, औ, वंचितवाडी, कांचनगाव, काळुस्ते, निरपण, भरवज, मांजरगाव, आंबेवाडी, कुरुंगवाडी, तळोशी, तळोख या गावांमध्ये सामाजिक सभागृह, डोम, गावात अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करणे याबरोबरच विविध लोकहित विकास कामांचा भूमिपूजन, लोकार्पण आणि शिवसेना शाखा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्रत्येक गावात महिलांनी खासदार हेमंत गोडसे यांचे औक्षण करत प्रचंड प्रतिसाद दिला. आदिवासी नृत्य प्रकार सादर करत मनोरंजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रत्येक गावातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक उपस्थित होते.
त्याचे कारणं या ठिकाणी दोन तीन आहेत का आपल्या सर्व तालुक्यातील म्हणजे मग ज्ञानेश्वर लहानेंसारखे आमचे सहकारी असतील, रघुनाथ पाटील तोकडे असतील, संपतराव काळे असतील किंवा इतर सर्व बाळा गव्हाणे असतील, फिरोजभाई असतील, यांच्या सर्व माध्यमातून जी काही खाली टीम त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी मिळाली तर निश्चित त्यांनी एक उत्स्फूर्तपणे या ठिकाणी स्वागत आपल्या आपल्या सर्वच शिवसैनिकांचं या ठिकाणी केलं. आणि आपण देखील या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये सातत्यानं म्हणजे कळत न कळत माणूस अनेकदा कामं करत असतो आणि अनेकदा ही कामं करत असताना जर आपण कुठलीही अपेक्षा न बाळगता निस्वार्थीपणे ज्यावेळेस काम करतो तर मला असं वाटतं का ते कधी ना कधी लोकांच्या लक्षात येतच. असे अनेकदा असे कामं घडतात का आणि निश्चित त्या त्याची माहिती आता मी जसं बऱ्याच ठिकाणी सांगितलं का दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण अनेकदा लोकांचे कामं करत असताना कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे, कोण कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, छोट्या गावचा आहे, मोठ्या गावचा आहे, हे न पाहता फक्त आलेल्या माणसाचं प्रामाणिकपणे त्याची समस्या ऐकून घेऊन ती प्रामाणिकपणे त्याला समाधान मिळेल इथपर्यंत ती सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करायचे. आणि हे करत असताना निश्चित लोकांना मग ज्यावेळेस निवडणुका येतात चांगल्या गोष्टी निश्चित त्या ठिकाणी आठवत असतात का या आपल्या खासदारांनी आम्ही एक वेळेस गेलो तर कमीत कमी आमची विचारणा केली, आमचं काम समजून घेतलं, संबंधित अधिकाऱ्याला फोन केला, संबंधित ठिकाणी काम या ठिकाणी समजा आता सभामंडपासारखं एखादं काम असेल, खरं तर खासदार म्हणून कामं पाहिलं तर खासदाराचं काम हे खऱ्या अर्थानं देशाचे कायदे बनवणं आहे. निधी म्हणजे नाहीच्या बरोबर निधी मिळतो, परंतु आपण आपल्या स्थानिक विकास निधीवरती म्हणजे जर या पाच वर्षामध्ये जर पाहिलं तर दोन वर्ष तर आपले करोनामध्येच गेले आणि दोन अडीच तीन वर्ष पाच तारीख पंधरा कोटी रुपये निधी आणि मतदारसंघ तीस लाख लोकसंख्या, वीस लाख मतदार, चारशे पंचावन्न गावं, एक महापालिका, चार नगरपालिका, एक कॅन्टोन्मेंट आणि ते प्रसादासारखं एक एक वाटण्याचे वाटायचा आणि लोकांना समाधानी ठेवायचं, परंतु आपण नुसतं स्थानिक विकास निधीवरती अवलंबून न राहता शासनाच्या ज्या काही योजना आहे, मग पर्यटन असेल, पंचवीस पंधरा असेल, तीस चोपन्न असेल, टी सिक्स असेल, असे अनेक माध्यमातून अनेक कामं या नाशिक लोकसभेच्या ग्रामीण भागामध्ये असेल, शहरी भागामध्ये जवळजवळ नव्वद टक्के कार्यक्षेत्रामध्ये कुठलं ना कुठलं काम या ठिकाणी दिलंय. आपण त्याचबरोबर तो अहवाल जो आहे बघितले, हे वाचून आपण मला असं वाटतं का सर्व लोकांना या संदर्भामधली माहिती द्या, तर निश्चित आपल्याला वाटेल का आपल्या खासदारांनी जे जे कामं, आता मी थोडक्यात सांगायचं सांगितलं तर समजा खासदाराचे प्रत्येकाला ठरवून दिलेले, सरपंचांनी काय काम करायचं.
नाशिक लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार या प्रचार दौऱ्यादरम्यान इगतपुरी आदिवासी बहुलमध्ये आम्ही फिरत असताना या सर्वसामान्य आदिवासी माणसाला गेली दहा वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रस्ते, पाणी, आरोग्य हे द्याय न्याय देण्याची भूमिका खऱ्या अर्थानं हा नाशिक लोकसभेचे खासदारांनी केली. एक सर्वसामान्य ते असामान्य असा प्रवास करणारा एक नेता आणि कोणत्याही हाकेला धावून येणारं अति मनमिळाऊ असं नेतृत्व आणि औद्योगिक विकास असेल, साखर कारखाना असेल, मोठमोठे रस्ते, पूल असेल, समृद्धी महामार्ग असेल आणि शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, तरुणांच्या प्रश्नासाठी गेल्या दोन लोकसभेच्या निवडणुकामध्ये मोठ्या मोठ्या राजकीय नेत्यांचा पराभव करूनसुद्धा हेमंत आप्पा हे जमिनीवरूनच चालतात आणि असे निगर्विष्ट असं व्यक्तिमत्व आहे. आणि पुन्हा एकदा ह्या वेळेला शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून आप्पा जवळजवळ ह्या पाचही लो विधानसभा मतदारसंघामध्ये आप्पांचा प्रत्येक थेट माणसाशी, गावाशी संपर्क आला आहे आणि म्हणून ही निवडणूक शिवसेना महायुती राष्ट्रवादी शंभर टक्के आप्पांचा विजय होईल आणि ह्या वेळेचा विजय हा सर्वात जास्त मतानं होईल अशी मी खात्री देतो. आणि आमच्या इगतपुरी तालुक्यामधून ह्या वेळेला आप्पांना सर्वात मोठ्या मतानं निवडून देण्याच्या दृष्टीनं सर्व समाज बांधवांनी आणि सर्वांनीच ठरवलंय आणि त्याचं लवकरच येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये आम्ही सर्व हा शब्द खरा करणार आहे अशी मी या ठिकाणी खात्री देतो.
नाशिक लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांनी दहा वर्षे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्या कारकिर्दीमध्ये खेड्यापाड्यामध्ये, डोंगराळ विभागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी विकासाची कामं केली. गाव तिथं रस्ते, पाणी, आरोग्य या सुविधा राबवण्याचे काम त्यांच्या कारकिर्दीमध्ये झाले. आजही भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची युत महायुती आहे. या युतीचे उमेदवार म्हणून हेमंत आप्पाला शा पक्षाने उमेदवारी दिली, ते बहुमतानं ह्या लोकसभा मतदान तिसऱ्यांदा निवडून येतील अशी अपेक्षा जनतेची आहे. आणि म्हणून जनतेला विकास करणारा पुरुष, विकास करणार विकास करणारा माणूस हा जनतेला आवडतो. म्हणून आप्पाचं जे वागणं, आप्पाचं जे बोलणं आहे, सर्वसामान्य माणसाला कुणीही फोन केला त्याचा फोन उचलला आणि त्याचे असलेले प्रश्न असतील ते सोडवण्याच्या दृष्टिकोनाने आपण अहोरात्र प्रयत्न केल्यामुळं आप्पाचं प्रत्येक गावामध्ये लोकप्रियता ही फार मोठी आहे. म्हणून आप्पाचा विजय हा निश्चित आहे.
त्याकडे सुद्धा हेमंत आप्पांचं लक्ष आहे. असे लोकप्रिय खासदार आपल्या गावामध्ये आले तरी त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. हेमंत आप्पा आगे बढ़ो, शिवसेना जिंदाबाद, बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद। साई माता.
की जसं आपलं नाशिक हे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून ओळखल्या जाते, म्हणून धनुष्यबाण पण आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहू द्या हीच विनंती करतो. रूपाने मिळालं. आपले मोदी साहेब देखील आज आपण पाहिलं आपल्या राष्ट्रपती म्हणजे आपल्या प्रथम आपल्या देशामध्ये पहिल्यांदा घडलं का एक आदिवासी महिला आपल्या
बजरंग बली की जय, प्रभु श्री राम
साहेब इकडे या.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.